हाय हॅलो नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. सकाळचा टायमिंग आहे आणि घरातली कामं चालू आहेत. खूप दिवसांनी लॉंग ब्लॉग करते, म्हणजे मोठा ब्लॉग करते. मिनी ब्लॉग आपले येतातच आहे आपल्या चॅनेलला, इन्स्टा I डीला पण, ते तुम्ही बघताय रोज. आणि लॉंग मोठ्या ब्लॉगला काय होतंय, एडिटिंगला टाइम भेटत नाहीये. म्हणजे आधी कसा भेटायचा वगैरे त्या गोष्टी आहेतच, पण आधी मी मॅनेज करायचे. मॅनेज केलं की सगळं काही होतं, पण स्पेशली मग त्या एडिटिंगला खूप टाइम जातो. मोठे ब्लॉग म्हणजे पूर्ण दिवस शूटमध्ये जातो आणि शूट नंतर मग तृषाही असती, परत तिचं काय रुटीन असतं, स्पेशली स्कूल आहे, एक्झाम्स आहेत, काय काय बाकीच्या पण बऱ्याच गोष्टी आहे. तृषा नको ना,
करते ना.
कशाला
तुला मग तुला खूप नाही काम नाही
हँड खराब होईल ना. मग मला आधी मी काय करायचे, रात्री तिला झोपवायचे, खूप लेट व्हायचं, मग घरातलं परत सगळं आवरायचं, तिला झोपवायचं.
करू ना.
तृषा नको नको,
नको नको.
इकडे हँड साईडला ठेव. आणि मग बाहेर जायचं निवांत, आपल्या पोर्चमध्ये बसायचं आणि मग एडिटिंग करायचं. एडिटिंगला एक तास जायचा, परत रात्री परत झोपायला लेट व्हायचं मग मला, परत सकाळी मॉर्निंगला उठायचं लवकर, तुषाचं स्कूल टिफिन, मग त्यात खूप अशी दगदग झाल्यासारखी व्हायची, चिडचिड झाल्यासारखी व्हायची. आणि स्पेशली मिलन हेल्प करतात तृषाला झोपवायला वगैरे, पण मग तिच्या मनात प्रश्न येतात की मम्मा बाहेर मोबाईल बघती की काय, मम्मा काय करतीये, मम्मा का नाही, ती का बाहेर बसली. तिला माहित होतं की मम्मा एडिटिंग करायची, पण रोज रोज ते बरोबर पण नाही त्या गोष्टी, की रोज रोज तेच गोष्टी घडणं. मग तिला झोपायची वाट बघायची, मग बाहेर जायचं, त्या गोष्टींना फार लेट व्हायचं. त्याच्यामुळे मी शॉर्ट ब्लॉग केले, म्हणजे चालू केले आपले मिनी ब्लॉग. तृषा नको ना यार.
हं? नाही.
आणि तरी पण म्हटलं आज थोडासा वेळ आहे, आता व्हॅकेशन पण स्टार्ट होणार आहे. व्हॅकेशन स्टार्ट झाल्यावरती मग काय टेन्शन नाही, मी करत जाईल. कारण भरपूर जणांच्या कमेंट असतात की मिनी ब्लॉग जर बघतोच आम्ही, मिनी ब्लॉग बघायला आवडतात. मी स्पेशली विचारत असते की आवडतात का, तर त्याबरोबर ह्याही कमेंट असतात की तुम्ही मोठे ब्लॉगही करत जा. तर ठीक आहे, मी ट्राय करणार यापुढे. <laughs> कसं कसं डन. अजून तृषाची आंघोळ नाहीये, आज सगळं निवांत चाललेलं आहे, त्याच्यामुळे म्हटलं थोडासा वेळ आहे आपल्याकडे, तर तुमच्याशी काही गोष्टी शेअर कराव्यात. आज मस्तपैकी दोडक्याची भाजी केली आहे, खमंग मसाल्याचा दोडका आणि चपाती करायची, त्याच्यासाठी पीठ मळतीये मी. भात लावलाय मस्त इंद्रायणी तांदूळाचा.
पीठ नाही भाकरी ती.
हा भाकरी आहे, इंद्रायणी तांदळाचा राईस बनवलाय, मस्त वास सुटलाय.
पीठ नाही भाकरी.
मिलन आत्ताच गेले बाहेर, जस्ट ते होते, मस्तीच चालू होती, शूट करायचं विसरून गेले. येतीलच दुपारी, कारण ऊन खूप आहे, भयानक ऊन पडतंय, इतकी चिडचिड गरमी होतीये.
आता पप्पाला आता पप्पा परा परा ब्लॉक करायचा.
काय करायचं? पप्पाला ब्लॉग करायचा?
हम्म.
ओके ठीक आहे. अजून भरपूर कामं बाकी आहेत, भांडे पण आहेत थोडेसे घासायला.
कुठे?
तर हा ब्लॉग मी आजच एडिट करणार आहे लगेचच आणि पोस्ट करणार आहे इव्हिनिंगपर्यंत, असं काहीसं करणार आहे.
कुठे ते?
तर चला पटपट आधी घरातली मी कामं काय राहिलेली बाकीची ती आवरून घेते. आणि तुम्ही छान सपोर्ट करताय, तृषाचेही व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतायत, मलाही सपोर्ट करताय, माझ्या चॅनललाही तुम्ही छान सपोर्ट केलाय म्हणजे इन्स्टा I डीला, तर त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार, धन्यवाद.
मम्मा पाणी टाक.
असंच प्रेम कायम राहू द्या तुमच्या सगळ्यांचं. आणि आपलं काही वेगळं कंटेंट नाही आहे, जे फॅमिली लाईफ आहे सुरुवातीपासनं तेच आपण तुमच्याशी शेअर करतोय. तुम्ही आपली फॅमिलीच आहात, हो की नाही? कोण आहे?
फॅमिली आहात,
<laughs> कसं कसं
फॅमिली आहात.
फॅमिली आहात अगं माझे गोंडू.
मला कसं होतं पीठ?
हा दुखला हात माझा. कोण मला हेल्प करतं का बघ बरं, कोण करतं का मला हेल्प?
मी करते, मी करते ते.
लोको
नको
पीठ खेळायला लय मज्जा. शी शी शी,
करू दे ना. तुझे हँड दुखतं, मग माझं पण हँड दुखते ना थोडा.
तुझा पण दुखू दे, नको ना ग, तू माझे बाल आहे ना, मग तुझे कशाला दुखू दे ग,
नको दे ना.
नको ना ग. तर कॉफ ते सॉरी चहा बनवलेला आहे मी आणि पीठ मळून भिजायला ठेवलंय, पोळ्या बनवायच्या चपात्या बनवायच्या बाकी आहेत. म्हटलं मग थोडंसं तोपर्यंत छान चहा घ्यावा. चहा शेवटचा कधी पिले होते मी हे तर आठवत नाही की चहा कधी घेतला होता मी. पाणी बॉटल तर ही पाणी बॉटल आहे ना भरपूर ब्लॉगमध्ये तुम्ही बघितली असणार आहे आपल्या. तर एवढं दोन तीन बॉटल पाणी मी पिते, दोन लिटरची बॉटल आहे ही. आणि उन्हाळ्याचं तसं पण जेवण कमी आणि पाणी जास्त जातं. चहा शेवटचा आठवतच नाही कधी घेतला होता. तलब झाली की कॉफी मी पिते. हँडवॉश केला
मला मला एक काकी चाडी बोलायला, मला काकी चाडी बोलायला.
काय काकू आली बोलायला. मग आज म्हटलं छान अद्रक विलायची घातली आहे मस्त आणि चहा बनवलाय.
बाबू बाई.
तोपर्यंत पीठ छान भिजलं ना, पोळ्या पण छान लुसलुशीत होतात. आणि आज मला मोठा ब्लॉग करायला छान वाटतंय, कारण तुमच्याही कमेंट असतातच की मोठे ब्लॉग करा वगैरे, तर आज मलाही छान वाटतंय. हाय हॅलो नमस्कार. दिवसाची सुरुवात ते भरपूर दिवसांचा गॅप पडला.
हाय नमस्कार.
तर बघ सरडा बघ
चला मला नाही दिसत.
तिथे वरती, तर सरडा दाखवते तुम्हाला. ते बघ तिथं वरती दिसला का? ते बघ ते बघ ते बघ बघा सरडा. कारण इथे झाडेच आहेत, पपईचं झाड आहे, कदाचित त्याच्यावरतून आला असेल.
हा लड्डा मम्मी लड्डा तुला न्यायचं.
सरडा. ते सरडा, तू ते टोमॅटोची हे बघितली ना ॲड, रंग बदलता सरडा काहीतरी आहे ना, ती टोमॅटोची ॲड, टोमॅटो केचपची, रंग फटाफट लाल बनव रे, ते ॲड आहे ना काहीतरी <laughs> किसानची, आठवली का? हम्म तर मग सरडा ना रंग बदलतो. आता कसं आहे व्हाईट आणि पुढे थोडस
लाल बनवले टमाटर असं म्हणतो.
कसं म्हणतो,
लाल बनवले असं म्हणतो.
<laughs> टोमॅटो फटाफट लाल बनव रे. नीरज का आला शाळेतून? का रे आला शाळेत ना? हा होय, दवाखान्यात नाही गेला का तू? उन्हात नको जाऊ मग.
लाल बनवले फटाफटा.
<laughs> उन्हाळ्याचं खूप बोर होते, आजूबाजूला लोक सुद्धा दिसत नाही, कारण आधी तरी भाडेकरी वगैरे असायचे बाहेर, पण ऊनच येते तर बाहेर पण कोणी नाही. जे त्याच्या घरात ए तोडू नकोस. झाडांना पण रोज दिवसाआड पाणी द्यावं लागते, लगेच झाड सुकून जातात पूर्ण. जाऊ शंभूच करायचंय ना का तुला? बस सगळे फिश टाकले का पाण्यामध्ये?
हा
सगळे फिश टाकले पाण्यामध्ये?
किती बघू दे मला. One two three four four four.
हम्म तृषाला आंघोळ घातलीये, ती बाथरूम मध्येच आहे, काय आली नाही बाहेर, कारण आता काय समर चालू आहे, त्याच्यामुळे तिला पाण्यात बसायला इतकं आवडतं ना तसं पण खूप. आणि स्कूलमुळे तसं ते ऍडजस्ट होत नाही पाण्यात बसणं वगैरे, टाइमपास करणं किंवा पाणी खेळणं तिला खूप आवडतं. मग आंघोळ घालता घालता मला पण पूर्ण भिजून टाकलं तिने. <clears throat> म्हटलं आता बसली निवांत पाण्यात पाणी खेळत. पर्पल कलरचं ना मी डी आय वाय मधनं घेतलं होतं, ते गरम भांडे वगैरे ठेवण्यासाठी असतं बघा खाली, पण ते मी याच्यामध्ये ट्राय केलं चपातीच्या भांड्यामध्ये, कारण ते कसं उन्हाळ्याचं थोडंसं घाम आल्यासारखं होतं पेपर टाकला तरी पण, आणि मग वास वगैरे येतो असं खालच्या चपातीला असं थोडंसं. माझ्या ड हे डब्यामध्ये तरी यायचा, बाकी मला माहीत नाही, पण त्याच्यासाठी मी हे ट्राय केलं की म्हटलं हे ट्राय करून बघूयात. तर आता अजिबात काही तसं येत नाही, अजिबात असं चपात्या ओल्या वगैरे होत नाही किंवा वास पण येत नाही लास्ट चपातीला, छान राहत आहेत चपात्या. त्याच्यामुळे मी हे ट्राय केलं, म्हटलं तुम्हाला पण सांगावं. डी आय वाय मधनं घेतलं होतं मी, मला वाटतं दीडशे का दोनशे रुपयाला दोन असे पडले होते काहीतरी, दोन आहेत पर्पल कलरचे. चपाती छान करून घेतली. मला आधी चार पदराची चपाती येत नव्हती, शिकली आहे मी आता, जमतायत छानपैकी व्यवस्थित जमतायत, म्हणजे बरेच दिवस झाले जमतायत, पण सुरुवातीला काही चपाती जमत नव्हती चार पदरची.
मस्तपैकी आता इथं वडी तळून घेते. वड्या केला होता फ्रीजमध्ये. वा, पॅन निसटला. फ्रीजमध्ये ठेवलं होतं मी, कारण वडी एकदा बनवली ना की दोन तीन दिवस मी फ्रीजमध्ये ठेवून आपलं हवं तसं गरम गरम तळून आहे ना खात असते. त्या काय खराब होत नाही, राहतात. भाजी वगैरे पण रेडी आहे. दोडका केलाय मस्तपैकी. हा भाजलं पातळ इंद्रायणी तांदळाचा भात. मिलनला कॉल केलता तर म्हटले की तू जेवण करून घे, मला थोडंसं काम आहे, नंतर येतो मी. बाहेर बघा कसं ऊन आहे सगळं, रक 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 रक.
छोटे गाडी आणायची.
आणू आणू पप्पा आल्यावरती पप्पांना सांगू. पूर्ण किचन छान मस्त क्लीन झाले असं बघायला ना फार छान वाटतं. आणि कचरा टाकायचा बाकी आहे.
गाडी माझी लावली का किचनच्या इथं?
काय?
गाडी माझी किचनच्या इथं लावायची.
ओके ठीक आहे, किचनच्या इथे लावू. कचरा टाकून येते आता. कामं सगळे आवरलेत आणि अजून मॅडम आतमध्येच आहे बाथरूममध्ये. म्हटलं मग ती आवरून घेते आता. केस वगैरे सुकवायला लागतील. बाहेर सगळं रखरख आहे. बाकी कसा निवांत झोपलाय. जास्वंदीचं झाड बघा पूर्ण गच्च फुलांनी भरलेलं असतं. इतके छान फुलं येतात ना त्याला. पिंक कलरचं जास्वंद आहे आपल्याकडे आणि व्हाईट आपण त्या दिवशी आणलं नर्सरीतनं. व्हाईटही खूप छान झालेलं आहे. पण दिवसाआड पाणी द्यावं लागतंय कारण ऊनच इतकं आहे ना की जळून जाते. हा अरे वा वा वा, तृषाला छान रेडी केलं. हेअर वॉश केलं होतं तिचं आज. हेअर ड्राय झाल्यानंतर छान बांधून टाकले. पुढचे हेअर वाढलेले त्याच्यामुळे असे छोटे छोटे दोन क्लिप लावले स्टारचे. तिकडे फिर बॅक साईडला दाखव. आणि छान दोन जुत्तू बांधून घेतले पोनी. ही फ्रॉक घेतली कॉटनच्या दोन, अशा दोन तीन फ्रॉक घेतले तिला आपल्या समरसाठी. फर्स्ट क्रायमध्ये घेतलेला आहे, छान पडला. बेबी हगचं प्रोडक्ट आहे. मस्त फ्रॉक्स आहेत त्या. हो ना, कम्फर्टेबल वाटतं.
हम्म.
जरा मोकळा ढाका आहेत फ्रॉक्स उन्हाळ्यामध्ये, कारण गरमी खूप होते ना. हम्म, आता काय करायचं?
आता खेळायचं
खेळ की यासोबत खेळते बघ कशी बसली.
बाहेर.
बाहेर बाहेर नाही, बाहेर ऊन आहे खूप जास्त आणि बाहेर कोणी नाही पण.
मेरा चिमडी.
त्या- त्याला बाऊस झालाय, त्याला आईजला बाऊस झालाय मग अशी बोलला ना तो.
हम्म.
मग तियासोबत खेळ ना. फिश आणते बाथरूम मधले.
हा
फिश आण ना बाथरूम मधले.
कशाला?
मग तर तिथेच ठेवायचे का बाथरूम मध्ये का?
हम्म हम्म.
ते मला सापडले भांडे. ओके खेळते इथे, खेळते खेळ.
हे गाणी पडली.
मेथीची भाजी निवडली होती, त्याचा कचरा टाकायचा राहिलाय. खेळतेच मी, झाडू मारून आले. झाडू मारते मग येते.
मम्मी शाळेत असं जायचंय का?
नाही टाकते ते, राहू दे. त्याला सुकवायचंय तृषा आणि त्याची पावडर करून मला ट्रीला टाकायचंय, त्याच्यामुळे ठेवले मी ते. सुकतं ना मग ते.
हम्म.
काय खेळती?
मी आता पिझ्झा बनवते. आता पिझ्झा झाला.
पिझ्झा बनवते.
हम्म.
हँड ग्लोव्ह घेतले ते घालण्यासाठी.
मम्मा इथं म्हणजे भाजतो ना, त्याच्यासाठी असतं ते.
हो, भाजू नाही म्हणून ना.
हम्म. भाजतो मी.
कोण नाही आलं, गाडी आली असेल ती गेली असेल.
आणि एक पिंक वाली भाषा पाठवली आहे
कुठे गेलतो आपण काल?
मला गाडी घ्यायला.
बघ आपण तुला गाडी घ्यायला गेलतो की नाही, मग तू घेतली का? तर तू घाबरत होती.
मामा ती मी नाही का तिला घाबरून होते थारला आणि ती बॉयची होती.
हम्म. अरे ती बॉयजची होती, पण तुला गर्ल्सची पण घेत होतो ना.
ती
स्कूटी पण दाखवली होती की नाही? तू बसली होती तिथे त्या स्कूटीवरती.
कोणची स्कूटी होती?
तू नको बोललेली तेव्हा, तू सायकल घेऊन आलीस.
आता मी काल काल स्कूलला जाताना म्हणलं होतं ना मला ते घ्यायची अशी गाडी,
हम्म हम्म हो
ते मोटर घेऊन जात होते बघ
हम्म हम्म
ती.
आता घाबरणार नाहीस का मग?
बघ आपण देतो ना पुण्याला, ती थार वाटते बसली होती बघ, तीच बोलते होती ना.
हम्म थार घ्यायची का स्कूटी?
नाही थार स्कूटी
दोन दोन पै नाही ना ग, संपले ना पै.
ते
गल्लात गल्लात कॉईन देत तुला आता सांगितलं नाही.
मम्मा ते म्हणलं होतं ना पैसे देत, पैसे घेतात आणि ते देतात.
हो का? मग ते दुकानदारांना कॉईन द्यायचे आणि त्यांच्याकडून नोट घ्यायचे का
नाही आपण करून ना पैसे.
मग?
मम्मा बाबा कॉल करते ना.
पप्पाला कॉल कर. ओके. लिंबू सरबत बनवून ठेवलेला असतो मी फ्रीजमध्ये, म्हटलं तृषाला द्यावं थोडंसं, मी पण घेते थोडंसं बनवून. मी एक एक बॉटल आहे ना रोज बनवून ठेवते सकाळी, म्हणजे दिवसभर होतं प्यायला मिलनला मला. काय एकदा दोनदा पिलं की होऊन जातं. अजून एक बॉटल बनवून रेडी आहे. सब्जा टाकला होता, सब्जा तर दुसऱ्या बॉटलमध्ये खूप आहे बरं का, याच्यात थोडा, याच्यात तर नाही चालेल या बॉटलमध्ये, तरी पण आहे खाली भरपूर आहे, तो खाली बसून गेला.
हे माझं आहे, हे तुझं आहे, हे तुझं आहे, हे माझं आहे.
हम्म हम्म सीड्स त्यात मी टाकलंय जरासं, म्हटलं पाच मिनिटात ते लगेच होतं. आणि सब्जा चांगलाही असतो उन्हाळ्यात. ए नको ना फिंगर नाही, थांब होऊ देत ते दोन मिनिटं.
मला पाहिजे नाही,
हो पाहिजे, टू मिनिट मध्ये होणार ते, झालं ऑलमोस्ट ते बघ झालं लगेच.
माझं झालं नाही, माझं पाहिजे नाही.
सब्जाशिवाय ना असं छान नाही वाटत. चल घे तुझा ग्लास घे, मी माझा ग्लास घेते.
चाललं ना
खाली उतर ना पहिले चेअरवरनं.
फोन माझा माझ्या
अगो बाई फोन हे घ्या, येईल का घेता? सांडू नको सब्जा. चल पुढे आता.
झालं देतो ना तुला.
हम्म
Shit shit mamma bye bye bye
चलो bye bye. हम्म बाय करा, चला बाय.
bye.
भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. कसं?
Step left, up, up.